पंढरपुरी पाणी आणलं आबासाहेबांनी घरात, माझ्या विठूची लावा तुळसबाई दारात. टेंभू म्हैसाळ शे योजनेचं पाणी आलं या शेतीला, आबाच्या गाडीला घुंगरं लावा जितीला.
दारात जित्राप सुद्धा राहिलं नसतं, काही सुद्धा राहिलं तर पाणी पाणी म्हणावं लागलं असतं ह्या सांगोल तालुक्याला. तर ह्या सांगोल तालुक्याचा चालता बोलता देव असेल तर आबासाहेब असेल.
शेतकरी कामगार पक्षाचा कोणी असू द्या, अनिकेत भैया असो किंवा बाबासाहेब जे असू द्या, शेतकरी कामगार पक्षाचा आमदार निवडून द्यायचं जनतेने ठरवलेलं आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा आमदार निश्चित असणार आणि मी तुम्हाला स्वच्छ सांगतो, डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या तालुक्याचे आमदार निश्चित होणार. जे आज मताच्या ओंजळीमध्ये आबासाहेबांना या तालुक्यातली जनता जपत राहिली, तशीच इथून पुढच्या त्यांच्या वारसाला जपत राहणार.
परिचारक कुटुंबाचा आणि आबासाहेबांचा स्नेह हा गेले पन्नास वर्षापासून राहिलेला आहे. मग त्यावेळेला काँग्रेस असेल, एस काँग्रेस असेल, आबासाहेबांसारखा एकच पक्ष, एकच विचार, एकच चिन्ह घेऊन समाजासमोर सातत्याने प्रदीर्घ काळ आमदार म्हणून सेवा त्यांनी बजावली. खरोखर हे वाखाणण्याजोगं आहे.
आठवण किती डोळ्यात रडू येते मला बघितलं वाघ. आठवण आहे. आबान चांगली केलेलं आमचं. आबाचा शब्द ऐकलं म्हणजे कानात आहे अजून शब्द.
दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार असेल आणि गणपतराव देशमुखाच्या विचाराचा असेल.
आज एवढं महाराष्ट्रात एवढं जातीवाचक राजकारण चालू आहे, मराठा इकडं ओबीसी एवढी मोठी आंदोलन चालू आहेत, पण आबासाहेब धनगर समाजाचे होते, पण त्यांनी कधी दाखवलं नाही मी धनगराचा होतो की ओपनचा होतो किंवा ओबीसीचा होतो. हे समाज समाज मिसळून राजकारण केलं, धर्मीय समान होते त्यांच्यासमोर. असंच पुढं महाराष्ट्रात करावा आणि आबासाहेबाचा वारसा ह्या सगळ्यांनी घ्यावा.
बाबासाहेब आमदार साहेबापेक्षा शांत स्वभावानं ऐकून घेण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे, त्यामुळं आम्हाला खात्री वाटते की बाबासाहेब अजून काहीतरी झेंडा आपल्या तालुक्यात लावल.
मला विश्वास आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने आबासाहेबांच्या आशीर्वादावर विजय होतील. ही पोकळी भरून येईल. कालखंडामध्ये आबासाहेबच्या नानंतर आमचे डॉक्टर बाबासाहेब हेच आमचे आबासाहेब, इथून पुढे जनता ग्राह्य धरते आहे.
बाबासाहेब देशमुखचं नाव भरपूर चर्चेत आहे आणि तो आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकणारा म्हणजे टाकलेला आहे त्यांनी, आणि असंच म्हणजे आबासाहेबासारखं त्यांचं काम आहे आणि ते जसं आबासाहेब करतील तसंच ते असाच विकास करत राहतील आणि अशा स्वभावाचा साधा शंपल राहणीमानी साधे आबासाहेबांसारखीच आहे त्यांची. बाबासाहेब देशमुख आमदार होतील.
आम्हाला एक गर्व वाटतो की एकच पक्षी एक नेता आणि त्यांचं आम्हाला नाव सांगताना एक छाती भरून येते आमची.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, सांगोलची ज्या पद्धतीनं डाळिंबीची पंढरी असेल, त्या ठिकाणी सांगोलचा जनावरांचा मोठा बाजार असेल आणि मोठ्या प्रमाणात दुष्काळी तालुका अशी सांगोलची जरी ओळख असली, पण त्याच पद्धतीनं एक पक्ष एक नेता आणि एकच मतदारसंघ असलेला सांगोल मतदारसंघ सांगोला मतदारसंघ ज्या गणपत आबा देशमुख यांच्या नावामुळे परिचयाचा आहे, त्या गणपत आबांची आज पुण्यतिथी आणि त्याच पुण्यतिथी त्या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी अनेक कार्यकर्ते सांगोला असेल किंवा सांगोलच्या अनेक भागातून कार्यकर्ते त्यांना त्या ठिकाणी पुष्पवृष्टी या ठिकाणी करण्यासाठी आले आहेत. असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गराडा घातला आहे. खरं तर गणपत आबांची ओळख सांगायची म्हणली सलग अकरा वेळा म्हणजे जवळपास चोपन्न वर्ष गणपत आबा या ठिकाणी आमदार म्हणून या सांगोलचं प्रतिनिधित्व आबांनी केलं आहे. जवळपास एकोणीसशे बासष्टपासून त्यांच्या राजकारणात सुरुवात झाली. दोन वेळा अपवाद वगळता ठिकाणी त्या ठिकाणी गणपत आबांनी त्या ठिकाणी या सांगोलचं प्रतिनिधित्व केलं. खरं तर माझा सांगोल तालुका दुष्काळी तालुका जरी असला तरी माझ्या तालुक्याला त्या ठिकाणी पाणी आणलं पाहिजे, त्यामुळे पाण्याचा मोठा संघर्ष गणपत आबांनी या ठिकाणी केला आहे. कृष्णेचं म्हैसाळचं टेंभूचं पाणी माझ्या दुष्काळी भागात आलं पाहिजे आणि इथल्या भागाचा विकास झाला पाहिजे हा विचार मनामध्ये ठेवून त्या पद्धतीनं अनेक कामं गणपत आबांनी या मतदारसंघामध्ये, या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये केल्याचं चित्र आपल्या सर्वांना बघायला मिळालं. त्यासोबत एक साधी राहणी आणि उच्च विचारसरणी म्हणावं लागेल, कारण गणपत आबांची राहणी अगदी एस टीतून प्रवास करणारा हा आमदार म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र संपूर्ण त्या ठिकाणी प्र परिचयाचा गणपत आबा देशमुखांची त्या ठिकाणी ओळख आहे. अगदी साधी राहणी, लोकांमध्ये मिसळणं, लोकांच्या मध्ये मोठा जनसंपर्क आणि सामान्यपणे या मतदारसंघामध्ये असलेल्या गावाला प्रत्येक वर्षातून कमीत कमी दोन ते तीन वेळा भेट देणारा आमदार म्हणून त्यांची ओळख या मतदारसंघामध्ये आहे. त्यांच्यावर कार्य करताना त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे सहकारी असतील, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमक्या त्यांच्या आबांविषयी त्यांच्या आठवणी काय त्या आबांची त्या ठिकाणी त्यांना उणीव भासते का, या सगळ्या विषयीच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या लोकांसोबत चर्चा करणार आहोत.
नमस्ते.
खरं तर आबांची आज पुण्यतिथी आहे, काय भावना आहे आबांविषयी, काय आबांची आठवण, काय वाटतं?
देव माणूस होता अशी तालुक्यातील जनतेची भावना आहे.
हम्म. हम्म, हम्म.
असं नेतृत्व पुन्हा होणे नाही.
आबांची एक पोकळी वाटते काय मतदारसंघामध्ये?
चारित्र्यसंपन्न, गुणसंपन्न.
हम्म, हम्म.
आज आम्ही राजकारणामध्ये बघतो, विविध ठिकाणी भेटी देतो.
हम्म. हम्म.
राजकारणामध्ये असं एवढं चारित्र्यसंपन्न राहता येतं
हम्म.
आणि एवढा काळ टिकता येतं की हे फार दुर्मिळमधलं दुर्मिळ उदाहरण आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असे आबासाहेब पुन्हा होणे नाही आणि ही पोकळी कायम सांगोल तालुक्याला जाणवत राहील.
हम्म, हम्म. हां.
बाबासाहेबांनी निश्चितपणे भरून काढण्याचा प्रयत्न करावा असा तालुकावासियांची, आम्हा सर्वांची मनापासून इच्छा आहे.
हम्म. हम्म. होईल वाटते का पोकळी भरून निघण्याचा प्रयत्न होईल का?
चांगला त्यांनी प्रयत्न चालू केलेला आहे, तळागाळापर्यंत ते पोचलेले आहेत.
हम्म. हम्म.
भविष्यकाळामध्ये हे असंच राहिलं तर निश्चितपणे पोकळी भरून निघेल.
हम्म.
शंभर टक्के निघेल का नाही, पण जास्तीत जास्त निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हम्म. ठीक आहे. खरं तर एक तरुण मित्र सुद्धा आपल्यासोबत आहेत.
हो.
काय वाटतं आबासाहेबांविषयी? एक पक्ष एक नेता, त्या ठिकाणी एक मतदारसंघ, जवळपास अकरा टर्म त्या ठिकाणी एक काय आदर्श काय आपल्याला घेता येईल त्यांच्याकडून?
जो काय राजकारणात आदर्श घ्यावा तो गणपतराव देशमुख आबासाहेबांकडूनच घ्यावा आणि तो आदर्श आम्ही सर्व तरुण मंडळी आजही त्यांच्या विचारांच्या याच्यावरच चालत आहोत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आज आम्ही त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त इथं फुला अर्पण करण्यासाठी आलेलो होतो. आणि जे काय त्यांच्या जाण्यानंतर राजकारणाची पोकळी निर्माण झालेली आहे, बाबासाहेब देशमुख ते भरून काढतील असं आम्हालाही वाटतं आणि आम्ही सर्व तरुण मंडळी भक्कमपणे त्यांच्या पाठीमागं आहोत.
हम्म. काय वाटतं साहेब?
साहेबाबद्दल सांगायचं गेलं तर आमच्या तीन आम्ही आमची तिसरी पिढी आम्हाला अभिमान आहे.
हम्म. कुठलं गाव तुमचं?
आम्ही हबिसवाडी सांगोल तालुक्याच्या टोकावरचं आमचं गाव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला याचाच अभिमान वाटतो की आताच्या जी चा राज्यामधील चाललेल्या घडामोडी म बघितल्या तर आम्हाला एक गर्व वाटतो की एकच पक्षी एक नेता आणि त्यांचं आम्हाला नाव सांगताना एक छाती भरून येते आमची.
काय आहे की हां. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हां,
त्यामुळं तरुण कार्यकर्त्याने, आजच्या राज्यातल्या कार्यकर्त्याने आबासाहेबाचा आदर्श घ्यावा, एवढंच आमची इच्छा आहे.
घ्यावा. सांगोलचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, अतिशय महत्त्वाचा पाणी प्रश्न आणि त्याच्या संघर्षपूर्ण.
पाणी पाणी प्रश्न आबासाहेबांनी पहिलाच सोडवलेला आहे.
हं.
आता कुठेतरी विरोधक वगैरे म्हणते ते आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, पण आबासाहेबांनी पाणी ह्याच्या पूर्वीच पाण्याची मंजुरी आणून आबासाहेबांनी ही पाणी सोडलेलं, ह्याचं श्रेय आबासाहेबांना आहे. आता जी जे विरोधक आहे ते म्हणतात की बाबा म्हणजे आबासाहेबांनी पेरलं आणि ही पीक काढायला जातात, असं म्हणजे यांचं हे आहे.
हं, हं. तर तर आता आबासाहेबांची पोकळी भरून काढण्यासाठी बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत भाई देशमुख असतील, कुणाचं नाव चर्चेला आता येणाऱ्या विधानसभेला?
आता बाबासाहेब देशमुखचं नाव भरपूर चर्चेत आहे आणि तो आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकणारा म्हणजे टाकलेला आहे त्यांनी आणि असंच म्हणजे आबासाहेबासारखं त्यांचं काम आहे आणि ते जसं आबासाहेब करतील तसंच ते असाच विकास करत राहतील आणि अशा स्वभावाचा साधा शंपल राहणीमानी साधे आबासाहेबांसारखीच आहे त्यांची.
बर. हं. हं, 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 हं. हं. कसं होईल मग आता येणाऱ्या विधानसभेला?
शंभर टक्के बाबासाहेब देशमुख आमदार होतील, शंभर टक्के.
होतील. ठीक आहे. तुमचं कुठलं गाव?
चिनके.
चिनके. किती लांब आहे इथून?
इथून दहा किलोमीटर आहे. चिनके उपसरपंच आहे मी.
बरं. काय वाटतं आबांकडे आल्यावर, आबांचे फोटो बघितल्यावर ते मनामध्ये काय वाटतं?
अतिशय राजकारणात ते कार्यतपस्वी आमदार साहेब होते.
हं.
त्यांचा जो विचार आहे तो विचार महाराष्ट्रानं अंगीकारण्यासारखा आहे.
हं. हं, हं.
राजकारणात राहून सुद्धा अजातशत्रू राहिले ते कायमस्वरूपी.
हं, हं.
आणि राजकारण कशा पद्धतीने करायचं, युवक पिढीने कशा पद्धतीने करायचं, आज देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांचं नाव घेते.
हं. बरोबर. हां.
त्यामुळं महाराष्ट्रातील युवकांना किंवा महाराष्ट्रातील राजकारण करणाऱ्या सगळ्याच लोकांना एक आदर्श आहे त्यांचा.
हं, हं. आहे.
आणि त्यांचा विचार घेऊन मात्र महाराष्ट्र पूर्ण पुढे गेला तर निश्चितचपणे पुरोगामी महाराष्ट्राची अजूनही प्रगती होईल.
तर तर बरीच लोकं आबांची आठवण सांगतात, ज्येष्ठ लोकं सांगतात, तरुण म्हणतात आम्हा आदर्श आहे. काय वाटतं आबांचा आज फोटो बघितल्यानंतर काय वाटतं मनामध्ये?
आबांचा फोटो बघितल्यानंतर डोळ्यातून अश्रू येतात.
हं.
त्याला कारण बेस आहे, या तालुक्याचा विकास आबासाहेबांनी अकरा वेळा निवडून केलेला आहे.
हं.
महिला सुतगिरणी असो, सुतगिरणी असो, साखर कारखान्याला मदत असो आणि टेंभूच्या पाण्यासाठी अहोरात्र झटून त्र्याण्णव साली एक्क्याण्णव ब्याण्णव दरम्यान पाण्याची आटपाडीला पाणी प्रसिद्ध घेऊन या तालुक्याला पाण्याचं सुफलन सुफलन करण्याचा आबाचा फार मोठा योगदान आहे.
हं. हं, हं.
आबा म्हणजे जागतिक कीर्तीचे रेकॉर्ड ब्रेक आमदार आहेत.
हं.
तेरा वेळा निवडणूक लढवली, अकरा वेळा निवडून आले आणि चोवीस पंचवीस पुरस्काराचे मानकरी आहेत.
हं. हं, हं, हं.
अशी महान व्यक्ती आपल्या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये जन्माला आली. राष्ट्रपतींच्या हस्ते भारतातला आगरी नाग आदर्श नागरिक पुरस्कार मिळाला. असे आमच्या आबासाहेबाला आज जाऊन तीन वर्ष झाली.
हं, हं.
या तीन वर्ष या कालखंडामध्ये कार्यकर्त्यांनी आबासाहेब लिंक तुटलेली, ही लिंक पुन्हा भरून नाही येणार नाही, पण ती लिंकसुद्धा डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भरून काढलेली आहे.
हं, हं.
आता येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा प्रत्यय येईलच, पण तरीसुद्धा हे काम करताना बाबा बाबासाहेबांनी फार मोठा त्याग या तालुक्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
एक देशामधला राष्ट्रीय संत, राष्ट्रसंत म्हटलं तरी चालत नाही, राजकारणामध्ये असे पुरुष जन्माला येणे फार मुश्किल आहे. असे आज आबासाहेबाला जाऊन तीन वर्ष झाले, मी आबासाहेबाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
तर पोकळी बाबासाहेब भरून काढतील असं वाटतं का?
मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, या कवठे या सांगोला तालुक्यामध्ये मधल्या आबासाहेबांच्या गेल्यानंतर पंच्याण्णव ते नव्याण्णवपर्यंत आबासाहेब पडले होते.
हं.
त्यानंतर जी पोळकी भरून निघाली पाच वेळा, त्या आबासाहेबांनी अति उत्कृष्ट काम केलं.
हं.
साहेबांनी सांगितलं होतं की मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जनतेची सेवा करत राहील.
हं. हं.
पण या आबासाहेब गेल्यानंतर तीन वर्षा कालखंडामध्ये मध्ये पोकळी जी निर्माण झाली, त्या पोकळीमध्ये डॉक्टर बाबा देशमुख यांनी अत्यंत गावागावात संपर्क करून, कार्यकर्ते संपर्क करून, जनते संपर्क करून ती पोकळी निर्माण करून पोकळी भरून काढलेली आहे.
हं. हं, हं.
आणि मला विश्वास आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने आबासाहेबांच्या आशीर्वादावर विजय होतील. ही पोकळी भरून आणि कालखंडामध्ये आबासाहेबच्या नानंतर आमचे डॉक्टर बाबासाहेब हेच आमचे आबासाहेब, इथून पुढे जनता ग्राह्य धरते आहे.
ठीक आहे. जुना माणूस आहे. काय जुन्या माणसाची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. राम राम.
राम राम राम.
कुठलं गाव?
हनुमंतगाव.
बर. काय आबाचं काय आठवण बिठवण काय आहे का इथं?
हा आठवण घेतला, डोळ्यात रडू येते मला बघितलं ना वाघ.
हां.
आठवण आहे. हा पण चांगलं केलेलं आमचं.
बरं. कधी भेट भेट आबाची होत होती का?
होय, तून तरी जाऊन भेट घेत होतो आबाजी.
हां. बर.
आता ही बाबासाहेबजी ही आता आमची नवीन नवीन आता वळखी व्हायच्यापुढे आबाजी भेट म्हणजे आमच्या गावाला येऊन भेट देणार.
हं, हं, हं.
आम्ही त्याच्यासाठी तीन डबे माझे पस माझं वय होत्यापासून पहिल्यापासून मत माझ्या बाज आज्यापासून तत्तपत्र मत आम्ही टाकत आलो.
हां, हां, हां.
बाजू सोडली नाही, फोटो गाव गेलं तर हल्लो नाही. त्यांनी मग हा आत्ता हो आबाजी आठवण रडू येते.
आठवण येते का आता आबांची? हां.
आबाचा शब्द ऐकलं म्हणजे कानात आहेत अजून शब्द ते.
बरं. हां. कधी भाषण ऐकता मोबाईलवर आता?
होय, आता घरी पोरं बाबाला असते ते आबाचं भाषण बाबासाहेब ऐकाय मिळते.
हां.
काल कळलं रात्री म्हणताना आलो एस टी गाठात रात्री कळलं पोरानं बारकं मोबाईल अरे म्हटलं हा आज म्हणता मग कळलं आलं पाहिजे.
हां, हां. बरं, बरं. हां. हां. हां, हां, हां. आपण आलं पाहिजे इथं. ठीक आहे. तुमचं कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. पर खरं तर माळशिरस आणि सांगोल तर कसं काय संबंध आहे इकडल्या लोक? तुम्ही इकडून इकडं आबासाठी आलाय, काय विषय?
माळशिरस आणि आबासाहेबांची खूप म्हणजे दोन पिढ्याची नाळ जोडलेली आहे.
बर.
एकतर आबासाहेब आमचे नातेवाईक आहेत आणि समाजातलं खूप मोठं व्यक्तिमत्व होतं.
हं. बर. काय आठवणी काय त्या आबासाहेबांविषयी?
हां, खूप साऱ्या आठवणी आहेत. आता तसं सांगायचं म्हणलं तर खूप म्हणजे भयानक आठवणी आहेत.
बर.
आणि आबासाहेबांच्या बहीण पण आमच्या गावात माळशिरसमध्ये नारायण आबा पाटील यांना दिलेल्या आहेत.
हं, हं. बर, बर. हां.
त्यामध्ये आबांच्या आणि आमच्या खूप आठवणी आणि माळशिरसची काय गावं सांगोला मतदारसंघामध्ये पूर्वी जोडले असल्यामुळं
हं, हं, हं.
खूप आबांचे आबांचे ना आमच्या माळशिरसकरांचे ऋणानुबंध आहेत.
हे खरं तर आबांची पुण्यतिथी आहे. खरं तर एक युवा म्हणून आबांविषयी काय वाटतं प्रेम, एक आदर्श म्हणून काय घेतला पाहिजे आपण आबाकडून?
खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अजातशत्रू आणि भीष्म पितामह म्हणून ज्यांना संबोधलं जातं असं रत्न आपल्या सोलापूर जिल्ह्याला आदरणीय स्वर्गीय गणपतराव आबासाहेबांच्या रूपानं आपल्याला लाभलं.
हां. हं.
खरोखर माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला आबासाहेबांच्या व्यक्तिमत्वातनं घेण्यासारखे अनेक पैलू आहेत.
हं. हं, हं.
शेवटच्या श्वासापर्यंत सांगोला तालुक्यातल्या जनतेचे असेल, सोलापूर जिल्ह्याचे भरीव अशा पद्धतीचे प्रकल्प असतील, यासाठी आबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेला संघर्ष हाच माझ्यासारख्या तरुणाच्या दृष्टीने अतिशय प्रेरणादायी राहील. त्यामुळं अशा एका महान आणि पवित्र माणसा व्यक्तीच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज आबासाहेबांच्या समाधीवर नतमस्तक होऊन पुढील कालावधीमध्ये सुद्धा आबासाहेबांचं स्वर्गीय मोठ्या मालकांचं मार्गदर्शन, आशीर्वाद सातत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळावे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्या ची सेवा माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं घडावी, हीच आबासाहेबांच्या चरणी मी प्रार्थना व्यक्त केली.
मोठ्या मालकांचा आणि आबांचा कार्य राजकीय कार्यकाळ एकच होता. मोठ्या मालकाकडून आबाविषयी काही गोष्टी काय ऐकायला भेटत होत्या?
भरपूर अनेक किस्से आहेत तसे सांगायचे म्हणलं तर, कारण परिचारक कुटुंबाचा आणि आबासाहेबांचा स्नेह हा गेले पन्नास वर्षापासून राहिलेला आहे. मग त्यावेळेला काँग्रेस असेल, एस काँग्रेस असेल, आबासाहेबांसारखा एकच पक्ष, एकच विचार, एकच चिन्ह घेऊन समाजासमोर सातत्याने प्रदीर्घ काळ आमदार म्हणून सेवा त्यांनी बजावली. खरोखर हे वाखाणण्याजोगं आहे. आणि जो ऋणानुबंध स्वर्गीय मोठ्या मालकांपासून जोपासला गेला आहे तोच ऋणानुबंध पुढील कालावधीमध्ये सुद्धा डॉक्टर अनिकेत असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील किंवा देशमुख परिवार असेल, हाच परिचारक कुटुंबाचा ऋणानुबंध, स्नेह अतिशय वाढत राहील, वृद्धिंगत होईल, हीच आबासाहेबांच्या आणि स्वर्गीय मोठ्या मालकांच्या चरणी प्रार्थना आहे.
ठीक आहे.
म- मनोज पाटील, बार्शी तालुका वैरागमधून आलो मी. सोला
वैराग एवढं लांब सांगोला कसं संबंध आहे आबांचा एवढा?
आबासाहेबांचे आमचे तीन पिढ्याचे संबंध आहेत. आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे माझे आजोबा कार्यकर्ते होते, माझे वडील शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस होते, सोलापूर जिल्हा, ते आबांचे शिष्य होते. तर आमचे ना आबांचे पंच्याहत्तर वर्षापासूनचे संबंध तीन पिढ्याचे, आणि मला पण आबांबरोबर एक छोटा कार्यकर्ता, छोटा सहकारी म्हणून आबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मिळाली.
ते आबांचे काम करण्याची पद्धत कशी होती?
आबांची काम करण्याची पद्धत अतिशय मनमिळाऊ. मी माझ्यासारखा लहान मुलगा, त्यांचा नात्याच्या वयाचा मी, पण मला सुद्धा आबांनी बरोबरीने वागवायचं, गाडीत घेऊन फिरायचे, मुंबईला आबांबरोबर कामानिमित्त जायचो. तर आबा म्हणजे एक मोठं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलं. आत्ताच परिचारक मालकांनी जसं सांगितलं, त्यांनी शेवटपर्यंत शेतकरी कामगार पक्ष लाल झेंडा त्या पक्षाच्या नेतृत्वाखाली त्यांनी तेरा विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या आणि ते एक भारत देशातील एक ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद करण्यासारखा इतिहास आहे.
आबांचा कार्यकर्ता फक्त इथलाच नाही, म्हणजे फक्त सांगोलपुरतंच मर्यादित नाही. मगाशी माळशिरसचे भेटले, आता बार्शीचे भेटले, वेगवेगळ्या भागातले लोक आबांना या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी आले, त्यांची आठवण सांगतात. आजोबा आहेत, आजोबांची काय प्रतिक्रिया महत्त्वाची? कुठलं गाव तुमचं?
गावडवाडी आनंद विठोबा गडदे.
बरं, तालुका सांगोला तालुका, कसं होतं आबांचं पहिलं काम?
सांगोला. जिल्हा सोलापूर.
तुम्ही आबांचा कार्यकाळ बघितलाय, त्यांचं दरारा बघितलं, तर त्यांचं दौरं बघितलं, तर भाषणं ऐकली, ते कसं वाटत होतं?
आबाचं काम प्रामाणिक असायचं. आबाचा जन्म आमच्या गावडवाडी इथे झालेला आहे.
तुमच्या इथे झाला?
हा, गावडवाडीत झालेला आहे. आबासाहेबाचं आणि आमचं जवळचं संबंध होतं.
मी बरेच दिवस आबासाहेबाजवळ येत होतो, पा दहा पंधरा वर्ष तंटामुक्त अध्यक्ष होतो.
हम्म.
आबासाहेबाजून आमचा संबंध बऱ्यापैकी मनमिळाव होता.
एक तालुक्यात पोकळी निर्माण झाल्यासारखं वाटते का या मतदारसंघामध्ये आबा गेल्यापासून?
हो हो हो, बरोबर आहे. आबासारखं संस्कार पुढेही मिळणार नाहीत आणि पाठीमागेही मिळणार नाहीत, एवढा प्रामाणिकपणा त्यांनी दाखवला. आणि त्यांचं उत्तर असायचं, माझ्या शरीरात जोपर्यंत श्वासोश्वास आहे तोपर्यंत मी जनतेची सेवा करणार, आणि त्यांनी ते केलंच.
आणि त्यांनी ते केलंच पुढं. खरं तर आता येणाऱ्या विधानसभेमध्ये ती पोकळी कोण बाबासाहेब भरून काढतील वाटतं का अनिकेत भैया भरून काढतील वाटतं?
आ- बाबासाहेब भरून काढू शकतो.
काढतील वाटते.
हो, काढते वाटतं.
बरं, काय वाटतं बाबासाहेबाकडे बघितल्यावर आबासाहेबाकडे बघितल्या दोघांमध्ये काय साम्य वाटतं का?
नाही, आबा हे काय बाबासाहेब आमदार साहेबापेक्षा शांत स्वभावानं ऐकून घेण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे.
बाबासाहेब. हां हां.
त्यामुळं आम्हाला खात्री वाटते की बाबासाहेब अजून काहीतरी झेंडा आपल्या तालुक्यात लावल एवढी.
बर. नमस्कार हो.
नमस्कार, माझं गाव गौडवाडी आहे.
तुमचं हेच गाव का? बर, काय आबांची काय आठवण सांगता येईल?
आबांचा एक किस्सा सांगू शकतोय मी.
हं,
दोन हजार बारा तेराचा एक विषय असा होता, अचानक पाच साडेपाच वाजल्या होत्या संध्याकाळच्या आणि आमची ल डी पी बंद केली होती वायरमॅननं.
हं.
मग मी एक माझं तर वीस बावीस वर्ष वय होतं.
बर.
मग मी लगेच आबासाहेबांना फोन लावला.
हं, हं.
तेव्हा आबासाहेब नागपूरच्या अधिवेशनात होते.
हं.
मग आबासाहेबांचा एक अधिवेशन काळात मला अर्ध्या तासानं फोन आला, उचलला नाही अधिवेशनात असल्यामुळं.
हं, हं.
सहा साडेसहा वाजता अधिवेशन सुटल्या सुटल्या फोन आला आबासाहेबांचा, कोण बोलतंय?
हं.
तर मी माझं नाव गाव सांगितलं, अडचण सांगितली माझी.
हं. हं.
अडचण सांगितल्यावर आबासाहेब म्हटले तुम्ही काळजी करू नका, एका तासात लाईट जोडण्याची व्यवस्था केली जाईल.
हं, हं, हं.
एका तासानंतर मला आबासाहेबांचा फोन आला, तुमची लाईट जोडली का?
हं.
मी म्हटलं जोडली आबासाहेब.
हं, बर.
काय काय झालं?
म्हणजे एवढं बारीक लक्ष होतं त्यांचं मतदारसंघावर.
एवढं बारीक लक्ष होतं की मला वाटलं वीस वर्षाचा पोरगा जर एखादं काम सांगतोय आणि ती व्यक्तिमत्व करत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं काम कोणतं पाहिजे इतकं.
हं. हं. बरं, खरं तर आता विधानसभेची निवडणूक मग अगदी दोन महिन्यावरती येऊन ठेपली, त्यामध्ये आबांची जागा त्या ठिकाणी बाबासाहेब घेतील, अनिकेत भाई घेतील, काय वाटतंय?
हम्म. हम्म. नाही, आता तो कसा आहे, तो विषय माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याने बोलू नये, सगळं समजतं पण का बोलू नये, तो त्यांचा घरगुती विषय आहे, त्यांनी तो विषय मार्गी लावावा आणि आमच्या पुढे देशमुख कुटुंब यावं एवढीच आमची इच्छा आहे.
हं. बर. हं, हं. हं, हं.
आणि कोणी चालेल.
देशमुख कुटुंबातलं कोणतरी नेतृत्व करावं.
आणि दुसरी एक बाजू, आज एवढं महाराष्ट्रात एवढं जातीवाचक राजकारण चालू आहे, मराठा इकडं ओबीसी एवढी मोठी आंदोलन चालू आहेत, पण आबासाहेब धनगर समाजाचे होते, पण त्यांनी कधी दाखवलं नाही मी धनगरचा होतो की ओपनचा होतो किंवा ओबीसीचा होतो.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
हे समाज समाज मिसळून राजकारण केलं, सर्व धर्म होतं, सर्व धर्मीय समान होते त्यांच्यासमोर.
सर्वांना धरून होते. हं.
असंच पुढं महाराष्ट्रात करावा आणि आबासाहेबाचा वारसा ह्या सगळ्यांनी घ्यावा एवढीच आशा व्यक्त करतो इथं.
खरं तर मित्र आहेत आमच्यासोबत. दादा, खरं तर एक तरुणाने आबांकडून काय आदर्श घेतला पाहिजे, काय वाटतं?
एक एक्सेप्शन उदाहरण होतं गणपतराव देशमुख या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, ज्यांनी पाच दशकं आमदार म्हणून राहिलं, काही काळ मंत्री म्हणून राहिलं, एक आदर्श घेण्यासारखं आहे.
हं.
आत्ताची राजकारणी बघतो की खोटं बोलणं किंवा कार्यकर्त्याला फसवलं हे रक्तात नव्हतं गणपतराव देशमुख साहेबांच्या.
बरोबर. हां.
त्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा, तालुक्यापुरतं लिमिट नाही.
हं, हं. हं.
दोनशे त्रेपन्न विधानसभा मतदारसंघ हा आदर्श घेतोयच आणि वसा आणि वारसा चालवतोयच, एक्सेप्शन केस वगळता.
हं, हं, हं. हं. हं, हं.
इथून पुढं आबासाहेबाचा वसा आणि वारसा चालेलच.
कोण चालेल वाटतं आबासाहेबांचा वारसा?
आता शेतकरी कामगार पक्ष जो उमेदवार देईल ते चालवतील.
हं. बर.
पण आबांचा एक तरुणांनी त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आता जर सध्याला बघितलं तर अनेक महाराष्ट्रामध्ये फुटाफुटी होत्यात, एक पक्ष तिकडे तिकडला पक्ष. पण आबासाहेबांनी सलग अकरा वर्ष एक नेता एक झेंडा त्या ठिकाणी काम केलं, त्याबद्दल काय वाटतं?
हे आदर्श घेण्यासारखं आहे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि तरुणांनी आदर्श घेण्यासारखं आहे की निष्ठा म्हणजे काय, एकनिष्ठ म्हणजे काय.
हम्म. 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 हम्म.
अरे या महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतोय कोणाला नेता मानावा आणि कोणाला धरावा ही तरुणापुढे पडलेला आज महाराष्ट्रातला एक मोठं प्रश्नचिन्ह आहे.
हम्म. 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 बरोबर.
पण गणपतराव देशमुखांचे जुने कार्यकर्ते असतील तेही अजून एकनिष्ठ आहेत आणि एकनिष्ठ राहणार आहेत.
हम्म. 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 हम्म.
पण ज्या जुन्या कार्यकर्त्याची जी आलेली पिढी आहे ती गणपतराव देशमुखचा विचार आज तुम्ही बघत आहात तालुक्याच्या विविध भागामधून जवळजवळ तालुक्यात शेकडो गाव आहेत, त्या गावातून लोक इथे येतात, विनम्र अभिवादन करतात आणि एक आदर्श घेऊन जातात.
हम्म. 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 बरोबर. खरं तर येणाऱ्या विधानसभेला शेका आमदार कोण असेल, कुठल्या पक्षाचा आमदार असेल इथला?
येणाऱ्या विधान विधानसभेला शंभर टक्के दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार असेल आणि गणपतराव देशमुखांच्या विचाराचा असेल.
त्यांच्या विचार असेल. ठीक आहे. खरं तर तुमचं गाव कुठलं पहिल्यांदा?
गिरडी.
गिरडी. काय प्रतिक्रिया? इथं आला तुम्ही, फोटो बघितला, अभिवादन केलं, काय वाटतं मनामध्ये, काय भावना आहे पहिली?
आबास या तालुक्यामध्ये एकशे तीन गावं आहेत, शहात्तर ग्रामपंचायती आहेत.
हम्म. हम्म.
तालुक्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये आबासाहेब हा विठ्ठलरूपी देव दैवत म्हणून आज प्रत्येकाच्या घरात आहे आणि प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि येणाऱ्या विधानसभेला शेतकरी कामगार पक्षाचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये जाणार.
खरं तर आबांचं बघायला गेलं तर त्या ठिकाणी पाण्याचं श्रेय मोठं होतं की कृष्णाचं असेल, टेंभू म्हैसाळचं पाणी माझ्या सांगोला आलं पाहिजे, त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलं. काय झालं त्या पाण्याचं त्यावेळेस? आलं तर यश आलं त्यांना काय?
आता वेळ कमी आहे.
हम्म. अगदी थोडक्यात सांगा.
एकतीस एकतीस मे एकोणीसशे एकसष्ट रोजी पहिली पाणी परिषद एकशे एक बैलगाड्याची मिरवणूक काढून क्रांतिसिंह नाना पाटलांच्या अध्यक्षतेखाली पाणी परिषद घेतली आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की घाटमाथ्यावरचं पाणी या दुष्काळी भागाला आणू शकतो, कारण हा आतनीपासून जवळजवळ श्रीपूरपर्यंत, जळगावच्या श्रीपूरमधला टप्पा हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे आणि या भागाला पाणी द्यायचं असेल तर उचल पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून त्याच वेळेला त्यांनी तो ध्यास घेतलेला होता.
हम्म. हम्म.
आणि म्हणून लोक असे म्हणतात की पंढरपुरी पाणी आणलं आबासाहेबांनी घरात, माझ्या विठूची लावा तुळसबाई दारात, टेंभू म्हैसाळ शे योजनेचं पाणी आलं या शेतीला, आबाच्या गाडीला घुंगरं लावा जितीला.
हम्म.
म्हणजे आज मताच्या ओंजळीमध्ये आबासाहेबांना या तालुक्यातली जनता जपत राहिली, तशीच इथून पुढच्या त्यांच्या वारसाला जपत राहणार, यामध्ये कुठलीही तिळमात्र शंका नाही.
हम्म. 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 बरं.
पण आज दिवसागणिक पावलीला पावशीर असणारे नेते पक्ष बदलताना दिसतात, पण आबासाहेबांना गरिबाची भाकरी दिसली, विषमतेची विसंगती दिसली आणि म्हणून पंढरीच्या विठ्ठला इतकाच हा महान आबासाहेब या तालुक्यातल्या जनतेला वाटतात.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आबालवृद्ध असेल, तरुण असेल, ज्यांची आबासाहेबांची ओळख नाही अशामध्ये सुद्धा आबासाहेबांचं नाव आहे.
हम्म.
अगदी लहान लहान बालकसुद्धा हा फोटो कोणाचा आहे असं विचारलं तर ते आबासाहेबाचा आहे.
हम्म.
म्हणजे इतकं इतकं प्रेम या देशामध्ये आबासाहेबा इतकं कुणालाही लाभलेलं नाही, कारण जनता त्यांच्यावर प्रेम करत राहिली आणि जनतेवर ते प्रेम करत राहिले.
बरोबर. प्रेम लोकांचं. हम्म. हं. बरोबर. हां. हं. हं, हं.
इतकी निष्ठा मी तर माझ्या आयुष्यात कोणावरती केली असेल आणि त्यांनी त्यांची निष्ठा जनतेवर इतकी होती की इतका नेता निष् नेता निष्ठा करणारा आणि नेत्यावर निष्ठा करणारा या देशामधले हे दुर्मिळ उदाहरण आहे असं मला वाटतं.
हं. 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 आबांचा आता निवडणूक अगदी दोन महिन्यावरती विधानसभेची येऊन ठोकली, कोणत्या पक्षाचा आमदार असेल आणि कोण असेल इथं?
शेतकरी कामगार पक्षाचा आमदार निश्चित असणार आणि मी तुम्हाला स्वच्छ सांगतो, डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे या तालुक्याचे आमदार निश्चित होणार.
हां, होणार. नमस्कार हो, तुम्ही पंढरपूरचं?
नमस्कार. नाही इथलं सांगू
सांगोलचं. बरं, काय परिस्थिती सांगोलची एकूण या ठिकाणी बघितली आता येणाऱ्या विधानसभेला काय चित्र राहील इथं वाटतंय?
नाही, शंभर टक्के शेतकरी कामगार पक्षाचा आमदार निवडून येणार, ह्यात काय शंका नाही, शंभर टक्के येणार.
बरं, येणार. बरं, खरं तर आता बाबासाहेब असतील किंवा अनिकेत भाई देशमुख असतील, काय लोकांच्या मनामध्ये काय सध्या चालू?
नाही, लोकांचं तसं काय विषय नाही, मोजक्या लोकांचं जर सोडलं तर तालुक्यातल्या स बऱ्यापैकी जनता कोण श शेतकरी कामगार पक्षाचा कोणी असू द्या, अनिकेत भैया असो किंवा बाबासाहेब जे असू द्या, शेतकरी कामगार पक्षाचा आमदार निवडून द्यायचं जनतेने ठरवलेलं आहे.
हं. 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 बरं, म्हणजे कोण?
कोण घासणार त्यांच्या दोघांचं.
आबासाहेब तसं सांगोल तालुक्याचं देव होतं. काळ्या मातेला हिरवा शालू नेसवल्यामुळं ही एवढी लोकं हिथं आबासाहेबाच्या पुण्यनिमित्तीत कशामुळं आली, नाहीतर दारात जित्राप सुद्धा राहिलं नसतं, काय सुद्धा राहिलं नाही, तर पाणी पाणी म्हणावं लागलं असतं ह्या सांगोल तालुक्याला.
हं. हं, हं, हं. तर तर या लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकल्यानंतर तिसरी पुण्यतिथी आणि बराच वर्ग ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणार असेल, त्यांचा ते कार्यकर्ता असेल, बराच मोठा वर्ग या ठिकाणी आलेला दिसतोय आणि वेगवेगळ्या लोकांनी त्या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया देखील आपल्या महाराष्ट्र माझावरती दिल्या की आबासाहेबांचं काम असेल, त्यांचा त्या ठिकाणी त्यांची भाषणं असतील किंवा वेगवेगळ्या का भागातून त्यांनी केलेली मतदारसंघामध्ये कामं असतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्णेचं टेंभू म्हैसाळचं पाणी माझ्या सांगोल दुष्काळी भागात आलं पाहिजे, ह्या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न केले असतील ते लोकांनी बोलून दाखवलं आणि असा आमदार पुन्हा होणे नाही असा एक त्या ठिकाणी आदर्श सुद्धा घालून दिला. खरं तर तरुण पिढीसुद्धा आबाकडून मोठा आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्या कामाची पद्धत असेल किंवा त्यांची काम करणे लोकांमध्ये मिसळण्याची पद्धत असेल, हे तरुण पिढीसुद्धा त्या ठिकाणी अनुभवून घेतला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होईल, त्या ठिकाणी लोकांनी अगदी स्पष्ट सांगितलं की येणाऱ्या विधानसभेला शेतकरी कामगार पक्षाचा या मतदारसंघामध्ये आमदार होईल आणि नाव विचारलं तर प्रामुख्यानं बाबासाहेब देशमुख हे या ठिकाणी आमदार होतील असं लोकांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं. येणाऱ्या विधानसभेला काय होईल हे आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण बघणारच आहोत. पण तत्पूर्वी या ठिकाणी या भागामध्ये आपण आल्यानंतर या ठिकाणी लोकांनी अगदी आबासाहेबांविषयी अगदी मनापासून भावना व्यक्त केलं चित्र या ठिकाणी तरी दिसतंय. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सांगोला.